श्रीरामपूरमध्ये ड्रायडे असताना अवैधरित्या दारू विक्री माजी नगरसेवकाच्या वाईनशॉपसह दोघांवर छापा दसरा आणि महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने मध्य विक्री बंदी म्हणजेच ड्रायडे असतानाही श्रीरामपूर शहरात अवैधरित्या दारूची विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई केली आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून एकूण दोन लक्ष चव्वेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस रुपये किमतीचा देशी आणि विदेशी दारूचा साठा आणि मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी किशोर भुतकर अनिल भुतकर आणि अरुण अक्षय काळे या तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे शहरातील नितीन वाईन्स आणि सेंट्रल वाईन शॉपमधून बंदीच्या दिवशी मध्यरात्री विक्रीसाठी दारूचा साठा काढण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती तपासामध्ये समोर आली आहे कारवाई करण्यात आलेले एक वाईन शॉप माजी नगरसेवकाच्या मालकीचे असल्याने या कारवाईला अधिक महत्व प्राप्त झाले आहे या वाईन शॉपवर पुढील कारवाई करण्याकरता अधीक्षक अहमदनगर यांना कार्यालयीन पत्र पाठवण्यात येणार असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाने दिली आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाने शहरात केलेल्या या धडक कारवाईमुळे अवैध मद्य विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत आज दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी स्टाफ समावेश राज्य उत्पादन शुल्क भारे पथक यांच्या समोर आम्ही श्रीरामपूर येथील शहरात छापा मारला असता एकूण तीन आरोपींना आम्ही देशी विदेशी मध्यस्थ अटक केली त्यामध्ये सर एक वाहन आहे त्या वाहनामध्ये देशी दारू व विदेशी मद्याचे बॉक्स आम्हाला मिळून आले एकूण तीन गुन्हे आम्ही दाखल केलेले आहे आणि सदरमध्ये मला हा श्रीरामपूर शहरातील वाईन सेंटर व नितीन वाईन या वाईन शॉप मधून रात्री माल काढण्यात आलेला आहे असं प्राथमिक तपास कळून येते आरोपींचा आम्ही जबाब घेतलेला आहे आणि एकूण मुद्देमाल किंवा दोन लाख चव्वेचाळीस हजार तीनशे पंचवीस किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे यामध्ये आरोपींची नावे आहे किशोर भुतकर अनिल भुतकर आणि अक्षय काळे या तीन आरोपींना आम्ही दारूबंदी कायद्याने गुन्हा दाखल केलेला आहे पुढील तपास